मित्रांनो नमस्कार, मी बालाजी सोसे. आपण शिवणी आरमाळ धरण या संदर्भात आपण बोलणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून शिवणी आरमाळ धरणामध्ये पाणी नव्हतं. गेल्या 4 ते 5 वर्षापासून ते धरण कोरडं होतं, म्हणून स्वर्गीय कैलास नागरे यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज त्या धरणामध्ये निसर्गाने त्या धरण क्षेत्राच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि ते धरण पूर्णपणे फुल भरून ओव्हरफुल झालं. पण आज या ठिकाणी एक दुःखद असे दुःख वाटतं की आज ते पाणी पाहण्यासाठी आमचे मित्र स्वर्गीय कैलास नागरे त्या ठिकाणी असायला पाहिजेत होते आणि आज जर त्या ठिकाणी असते तर आज त्यांना खूप मोठा आनंद झाला असता. पण निसर्गाने बी सुद्धा मागील वर्षी साथ दिली नाही. निसर्गाने जर मागच्या वर्षी जर साथ दिली असती, निसर्गाने जर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस त्या धरण क्षेत्राच्या परिसरात पडला असता तर ते धरण भरले गेलं असतं आणि वेळ प्रसंगी कैलास नागरे यांना आंदोलन करण्याची वेळ आली नसती. म्हणजे या ठिकाणी कैलास नागरे यांना प्रशासनाने सुद्धा सहकार्य केलं नाही आणि या ठिकाणी निसर्गाने सुद्धा मागील वर्षी सहकार्य केलं नाही. या ठिकाणी धरण क्षेत्रामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध झालं. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार.